महिला सक्षमीकरण हा देशाच्या विकासामध्ये महत्त्वाचा भाग बनलाय. खऱ्या अर्थानं एका महिलेच्या हाताला शाश्वत अर्थार्जनाचा स्रोत देऊन तिला त्या समाजात मानाचं स्थान मिळवून देण्यासाठी ईश्वेद समूहाच्या व्यवस्थापकीय संचालिका सौ वैशाली वायाळ यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली ईश्वेद समूह हा कृषी निवेष्ठा क्षेत्रात भारतातील अग्रगण्य आणि यशस्वी समूह बनलाय. सौ वैशाली वायाळ यांनी आपल्या अकरा वर्षांच्या कृषी व्यवसायातील प्रभावी कारकिर्दीत उल्लेखनीय योगदान दिलंय. ईश्वेद समूहाअंतर्गत उच्च दर्जाची ऊती संवर्धित रोपे, संकरित बियाण्यांचे उत्पादन तसेच प्रक्रिया आणि विपणन केले जातात. मागील काही वर्षांपासून ईश्वेद बायोटेक व महाराष्ट्र सरकार संलग्न होऊन एम आर जी एस या योजनेअंतर्गत येत्या अडीच वर्षांमध्ये पाच कोटी बांबू रोपांची लागवड करून शेतकऱ्यांना रोजगार उपलब्ध करून देऊन तसेच त्यांचे उत्पन्न वाढवण्यास मदत करतंय. ईश्वेद समूहामध्ये नव्वद टक्के कर्मचारी हा महिला वर्ग असून हजारपेक्षा अधिक महिला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे ईश्वेद समूहाशी जोडल्या गेल्या आहेत. याच कारणास्तव सौ वैशाली वायाळ यांना अनेक राष्ट्रीय पुरस्कार आणि सन्मानांनी गौरवण्यात आलंय. सौ वैशाली वायाळ यांच्या नेतृत्वाखाली आज जगभरातील बावीस देशात विविध प्रकारची ऊती संवर्धित रोपे निर्यात केली जात आहेत. त्यामुळे जगातील चाळीस देशातील ग्राहक आज आदरानं ईश्वेद समूहाचं नाव घेत आहेत.
नमस्कार, मी सौ वैशाली संजय वायाळ, ईश्वेद समूहाची व्यवस्थापकीय संचालिका. ईश्वेद समूहाने ग्रामीण भागातील महिलांसाठी रोजगाराची संधी निर्माण केली आहे. अतिशय आनंदाची बातमी म्हणजे आमच्या कठोर मेहनती आणि उत्कृष्ट योजनांमुळे आम्ही पुढच्या वर्षात वीस करोड रुपयांचे निर्यातीचे कॉन्ट्रॅक्ट्स मिळविले आहेत. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेच्या स्वप्नाच्या दिशेने चालताना बुलढाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भावी वाटचालीसाठी सज्ज आहोत. आपल्या सर्वांच्या समर्थनामुळे आम्ही या महत्त्वाकांक्षी ध्येयाची पूर्तता नक्कीच करू. धन्यवाद.